Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बनवणार आहोत भट्टीसारखे खारे शेंगदाणे, तेही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. मी इथं एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. वजनी शेंगदाणे हे 200 ग्रॅम आहे. आता मी इथं कुकरचा बारीक डबा घेतलेला आहे, त्यामध्ये मी पाणी ओतलेलं आहे. त्यामध्ये मी 2 चमचे मीठ टाकणार आहे. आपण हे मीठ त्या पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. आपण या पाण्यामध्ये मीठ विरघळून घेतलेलं आहे. हे शेंगदाणे आपण त्या पाण्यामध्ये टाकून घेऊया. आणि आपण हे कुकरला शेंगदाणे उकडून घेऊया. एक शिट्टी झाल्यावर आपण गॅस बंद करणार आहे. आपले आता आपण एक शिट्टी करून घेतलेली आहे. आपण ते शेंगदाणे काढून घेऊया. जास्त उकडायचे नाही. आता आपण त्या शेंगदाण्यातलं चाळणीवर ठेवून पाणी काढून घेऊया. आपले शेंगदाणे आता निथळलेले आहेत. आपण ते कॉटनच्या कापडावर ठेवून थोडे पुसून घेऊया आणि वाळवूया. आपले शेंगदाणे हे बऱ्यापैकी सुकलेले आहेत. आता आपण इकडे कढई घेतलेले आहे, त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आपण हे शेंगदाणे त्यामध्ये टाकून भाजून घेऊया. मीठ गरम झालेलं आहे. आपले खारे शेंगदाणे आता तयार व्हायला लागलेले आहेत. आपले शेंगदाणे हे भट्टीसारखे छान भाजून झालेले आहेत. त्याला आपण थंड करायला ठेवूया. आपले शेंगदाणे हे गार झालेले आहेत. त्यातलं आपण मीठ वेगळं करून घेऊया. आपले खारे शेंगदाणे बघा तयार झालेले आहेत. बघा भट्टीसारखे किती छान भाजलेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.